रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रचंड जाहीर सभेत उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेले आपण सांगली लोकसभा यामधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, अनेक वक्ते अनेक विचार मांडलेले आहेत. मी एक महत्त्वाचा मुद्दा मांडू इच्छितो. संपूर्ण भारतामध्ये ज्यावेळी आपली कोविड करोनाची लाट आली, त्या करोनाच्या लाटेमध्ये असं भविष्य सांगितलं गेलं होतं की 40% लोकसंख्या नष्ट होणार आहे. भारतातली लोकसंख्या 140 पकडली, 140 कोटी, तर 40% म्हणजे जवळजवळ 40 ते 50 कोटी लोक हे मृत्युमुखी पडतील असं वातावरण, असं भविष्य त्यावेळी लोकांनी, तज्ज्ञांनी व्यक्त केली होती. परंतु आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी प्रचंड ताकदीनं लस निर्माण केली. नुसता निर्माणच केली नाही, तर ही जवळजवळ 2 लसी, 180 कोटी लसी निर्मिती केली आणि जवळजवळ 140 लोकसंख्येला लसीकरण दिलं गेलं. त्यानंतर एवढ्यावर थांबलं नाही, तर परदेशी सुद्धा आपण लसी देऊ शकलो. एवढं प्रचंड ताकदीचं काम या कोविडमध्ये झालेलं आहे आणि यामुळंच आपण सगळे आपली प्रतिकारशक्ती वाढली, आपण ताकदीनं इथं उभं राहिलो, आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येनं इथं आलो, मोठ्या संख्येनं एकत्र आपण ही इलेक्शन लोकसभेची आपण लढवत आहे. मला 100% खात्री आहे, केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदी सरकार हॅट्रिक करणारच आहे आणि इथं संजय काका हे हॅट्रिक करणारच आहेत. आपण हॅट्रिकला आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे जास्तीत जास्त ताकदीनं आणि मागच्या वेळचा रेकॉर्ड ब्रेक करून आपण संजय काकांना निवडून द्यायचं आहे. आमच्या जत तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश आहे. जत तालुक्यातले अनेक कार्यकर्ते माननीय जमदाडे साहेब आणि त्यांचे सगळे दिग्विजय चव्हाण आणि रवींद्र सावंत आणि अनेक कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायला लागलेले आहेत. भैया कुलकर्णी हेही भारतीय जनता पार्टीत यायला लागलेले आहेत. या पद्धतीनं संपूर्ण सांगली जिल्हा ह्या भाजपमय झालेला आहे. आणि आपले फडणवीस साहेब सांगतायत तसं इतर इतर पक्षांच्या मध्ये इंजिन जास्त आहेत, आमच्याकडं डबेच्या डबे आहेत आणि जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान कसं होईल हे आपण ताकदीनं बघायचं आहे.
हॅलो.
बूथ प्रमुखांचा प्रचंड ताकदीनं आपण मतदान घडवून आणायचं आहे आणि 80%च्या वर मतदान कसं होईल जर आपण पाहिलं तर निश्चितपणे मागच्या वेळचा रेकॉर्ड संजय काका मोडतील याबद्दल शंका कुणाच्या मनात येणार नाही. आजची ही गर्दी पाहिली तर हे 100% आपण यामध्ये यशस्वी होऊ अशी भूमिका आम्ही व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.